नमस्ते, आज आपण डायरेक्ट कुकरला पावभाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, हे 2 टोमॅटो आहेत, भोपळी मिरची आहे, गाजर आहे, फ्लॉवर आहे, बटाटे आणि मटार आहे. सगळे भाज्या मी कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. तेल आपलं छान तापलं आहे, त्यात आपण अर्धा चमचा जिरं घालूया. जिरं मस्त फुललं की अर्धा चमचा हिंग घालूया आणि हा कांदा कापून घेतला एक मोठा बारीक चिरून तो घालूया त्याच्यात. 2 टोमॅटो घेतले ते घालूया त्याच्यात. एक मिनिटभर भाजी टोमॅटो परतून घेऊया. ते मी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे चमचाभर ती चवीनुसार मीठ घालूया त्यात. अर्धा चमचा मिक्स मसाला घालूया, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घालूया, हळद घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. आपण ह्या ज्या भाज्या घेतल्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. भाज्या सगळ्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आता आपण त्यात 2 ग्लास पाणी ओतूया. झाकण लावून 4-5 शिट्ट्या करून घेऊया. असं आपला कुकर थंड झालेला आहे. आपण बघूया. वा वा वा, मस्त पावभाजीला कलर आलेला आहे. आता आपण त्याला आधी स्मॅश करून घेऊया. भाजी आपली 4 शिट्ट्यांमध्ये मस्त शिजलेली आहे, एकदम मस्त स्मॅश झाली भाजी. आता आपण त्याला एक तडका देऊया.
मी तडका पॅनमध्ये 2 चमचे बटर घातलं आहे. बटर छान मेल्ट झालं आहे. आपण त्याच्यामध्ये पावभाजी मसाला घालूया 2 चमचे आणि व्यवस्थित मिक्स करूया. आणि हा मसाला आपण भाजीवरती घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. अशी आपली झटपट पावभाजी कुकरमध्ये तयार झालेली आहे. मस्त आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण ती बाजूला ठेवूया. आपण पॅनवर थोडंसं बटर घालूया. त्यावर थोडीशी पावभाजी घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि इथे मी 2 पाव घेतलेत, ते आपण चांगले शेकवून घेऊया मस्त असे. मस्त आपले पाव पण शेकले. आता आपण पावभाजी सर्व करूया. अशी आपली मस्त कुकरमध्ये पावभाजी तयार झालेली आहे. आपण ती आता सर्व करूया प्लेटमध्ये. कोथिंबीर घालूया आणि गरमागरम पाव देऊया. अशी आपली मस्त अशी पावभाजी कुकरमध्ये झटपट अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.